पुणे जिल्ह्यात अ, काटापूर येथे मैदान एक पार पडते सुंदररित्या छकडी स्पर्धा पार पडते आणि आज अ, त्यात आपल्या सर्वांचा लाडका शेवाळे आबांचा पाखऱ्या अ, गट नंबर तीन मध्ये गट पास झाला आहे. तर आज आपल्यासोबत अ, त्याचे टीम मेंबर आहेत. अ, दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. शरद मोळक.
अ, काय सांगाल आज अ, अ, पुणे जिल्ह्यात, आपल्याच पुणे जिल्ह्यात अ, छकडी स्पर्धा चालू आहे आणि मस्त असा पाखऱ्यानं आता गट पास केला आहे, काय सांगाल आजचं?
आंबेगाव तालुक्यात तीन फेऱ्याचं मैदान प्रथमच भरलेलं आहे.
हम्म.
उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. फाटी वगैरे पळायला रान चांगलं आहे.
बर.
अं, गट नंबर तीन मध्ये सहा नंबर तासावरून गाडी गटपास झालेली आहे.
अ, खऱ्या अर्थानं आता अ, bailgada क्षेत्रात देव म्हणून संबोधला जाणारा बकासूर आज अ, पाखरासोबत पळाला, कसं काय नियोजन झालं होतं आज काय?
नियोजन आधीच झालेलं होतं, दहा दिवसाच्या आधी.
हम्म.
गाडी पुणे जिल्ह्यातलं मैदान आहे आणि दोन्ही बैल पुणे जिल्ह्यातली आहे आणि नियोजन सुंदर असं झालं होतं.
बर. हम्म, हम्म. अ, पाखऱ्याचं आता वैशिष्ट्य काय सांगाल? पाखऱ्या आता किती वर्षांचा झाला साधारणतः?
बाकी आता चौसा झालेला आहे, साडेतीन वर्षाचा झालेला आहे.
चौथा झालाय. बर. आणि आज खऱ्या अर्थानं अ, मैदान पळण्याजोगं आहे आणि अतिशय चांगलं स्पीड लागलं गाडीला.
हो,
अ, साधारणतः किती दिवसांनी पाखराला बाहेर काढताय काय?
एक अं, सात आठ दिवसाच्या गॅपवर पाखरे बाहेर काढतो.
अ, नक्कीच. आणि आज खऱ्या अर्थानं ड्रायव्हर होते आपले अ, आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर.
आप्पा आप्पा ड्रायव्हर का
अ, कसं वाटलं त्यांचं ड्रायव्हर आज ड्रायव्हिंग?
ड्रायव्हर चांगला आहे आप्पा.
चांगलं आहे. अ, तुमची सगळी टीम आहे आज अ, एकदम. आज कोणते कोणते नंदी आणलेत पाखरासोबत?
हो, आज पाखरे आणलेला आहे.
पाखराच फक्त आणलाय.
हा
आणि विशेष म्हणजे बावऱ्या आता कसं काय बावऱ्याचं अ, काढायचे.
हा काढायचा आहे बावगे आता बाहेर.
अ, काय दिसत नाही मैदानात बावरे?
बावगे थोडा आजारी होता जरा.
बर, नक्कीच. आपण पुण्यातलेच तुम्ही सगळे तिथलेच.
हो
अ, आणि म्हणजे थोडक्यात अ, पाखरासोबतच कंटिन्यू असता तुम्ही. कसं वाटतं एकंदरीत पाखराचा स्वभाव काय सांगाल?
पाखरे आहे तर घरी शांत असतो, मैदानात जरा ॲग्रेसिव्ह होतो.
हम्म. अ, पाखऱ्या आता सा- साधारणतः चर्चेतला विषय म्हणजे पाखऱ्या, कारण स्पीड पण भरपूर आणि नामांकित नंदी आहे, पळतोय चांगला, आबांसाठी पळतोय, तुमच्या सर्- सर्वांसाठी पळतोय.
हो,
कसं वाटतं एकंदरीत काय?
बैल घेतल्यापासून नाराज केलेला नाहीये.
हा.
थोडीफार चूक झाली तरच काय एखाद्या वेळेस गाडी मार खाते, नाही तर गाडी गुलालाच आहे. बैल नाराज नाही करत आम्हाला.
आणि ही जोडी पळाली त्यावेळी पण गुलालात राहिली कंटिन्यू.
हो हो
हिंद केसरी पण जोडी झालेली आहे ही.
हो
अ, काय सांगाल, बकासूर पण आज पळालाय, बकासूर बद्दल काय सांगाल?
हो बकासूर तर आपल्या सर्वांना माहितीच आहे आणि पाखरे आज त्याच्यासोबत आहे.
हम्म.
आत्ता दुसरं मैदान आहे, त्याच्या आधी चोराड्याला एक नंबर केला होता आणि आत्ता दुसरं मैदान.
बर. हम्म. नक्कीच.
हो,
आजचं नियोजन कसं लागलं होतं बकासूरबरोबर काय?
आजचं नियोजन आबांचं आणि मामांचं बोलणं झालं होतं आणि अमोल शेठ आमचे विजू मामा झालं होतं बोलणं आणि पायरा झाला
हां. हां. बघायला गेलं तर बकासूर आणि पाखऱ्या दोघांना बी भागातलं म्हणजे घरचंच मैदान म्हणायला लागेल. गाडी कशी पळाली गटाला?
भागातलं मैदान. गाडी एक सारखी पळाली.
पळाली ना? ते तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागली का?
हो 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 चांगली गाडी, चांगली पळाली, एक सारखी गाडी पळाली खालून वरून.
काय
अ, खऱ्या अर्थानं आज अ, रिंगी छकडी पण आहेत आणि आपल्या सातारा छकडी पण आहेत आणि त्यात स्पर्धा होत आहेत, त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणाहून नंदी पण येतात आणि मला वाटतं पुण्यातले नंदी भरपूर आहेत.
हो, बरेच. आता चार बैल घाटातले पण जास्त बैल आज इथं या ठिकाणी पळायला आलेले आहे, कारण की पुणे जिल्ह्यातली बैल आता चार बैलात बैल संभाजीनगर असेल, अं, नाशिक असेल, जालना असेल, त्या भागातून बैल चार बैलात पळण्यासाठी आता बरेच खरेदी झालेले आहे.
हां. बरोबर. हां.
आता ते बैल इथं बऱ्याच ठिकाणी उतरलेले आहे.
नक्कीच. आणि त्यात आज खऱ्या अर्थानं गटाला पण सुंदर अ, पाखऱ्या पळालाय आणि आज अ, सेमीलाही चांगली ला- अ, अ, सा- सेमीला पण चांगली गाडी पळली हीच आज खरं तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि नक्कीच अ, आज गुलाबात गा- गाडी राहील हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
सेमीसाठी शुभेच्छा.